दत्तगुरूंचे चमत्कारिक मंत्र एकदा ऐका, मन नक्कीच शांत होईल. आज आपण अशा दिव्य मंत्राविषयी ऐकणार आहोत जे फक्त शब्द नाहीत, तर दत्तगुरूंची जिवंत कृपा आहेत. कधी मन खूप अस्वस्थ होतं, कधी कारण नसताना भीती वाटते, कधी वाटतं आता काहीच मार्ग नाही. अशा क्षणी जर तुम्ही मनापासून दत्तगुरूंचं नामस्मरण केलं तर अशक्यही गोष्टी शक्य होतील. आज मी तुम्हाला असे चमत्कारिक मंत्र सांगणार आहे जे एकदा जरी शांत मनाने ऐकले तरी हृदयात वेगळीच शांती उतरते. दत्तगुरू कोण आहेत? दत्तगुरू म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे त्रिरूप. ते फक्त देव नाहीत, ते आईसारखे मायेचे, वडिलांसारखे आधाराचे आणि गुरुसारखे मार्गदर्शक आहेत. जो कोणी संकटात दत्तगुरूंचे नाव घेतो तो कधीच एकटा राहत नाही. पहिला मंत्र म्हणजे श्री गुरुदेव दत्त. हा मंत्र साधा आहे, पण याची शक्ती अपार आहे. याचा अर्थ असा होतो, हे गुरुदेव दत्त, मला तुमचा आश्रय द्या. हा मंत्र मनातील भीती दूर करतो, नकारात्मक विचार शांत करतो, अचानक येणाऱ्या अडचणींमध्ये मार्ग दाखवतो. जप कसा करावा? रोज सकाळी किंवा झोपण्यापूर्वी 11, 21 किंवा 108 वेळा फक्त मनातले मनात म्हणा. मंत्र दुसरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा मंत्र ऐकला की मन आपोआप शांत होतं. हा मंत्र पितृदोष शांत करतो, घरातील कलह कमी करतो, अचानक होणाऱ्या अडथळ्यांना दूर करतो. जेव्हा आयुष्यात काही समजत नाही तेव्हा फक्त डोळे बंद करून हा मंत्र ऐका किंवा म्हणा. तिसरा मंत्र आहे ओम नमो भगवते दत्तात्रेयाय नमः. हा मंत्र अत्यंत शक्तिशाली आहे. हा मंत्र म्हणताना असं समजा की दत्तगुरू स्वतः तुमच्यासमोरच उभे आहेत. हा मंत्र मनाची घालमेल दूर करतो, आत्मविश्वास वाढवतो, संकटात काळात मानसिक बळ देतो. एक सत्य घटना तुम्हाला छोटीशी सांगते. एक भक्त होता, त्याच्यावर कर्ज, आजार आणि घरगुती त्रास एकाच वेळी आला. तो रोज रडत असे, पण एक दिवस त्याने ठरवलं, मी रोज फक्त दत्तगुरूंचा मंत्र ऐकणार आहे. 15 दिवस झाले, त्याचं मन शांत झालं. 30 दिवस झाले, आजार बरा व्हायला लागला आणि हळूहळू त्याच्या आयुष्यात मार्ग उघडत गेले. दत्तगुरू उशीर करतात, पण अन्याय कधीच करत नाहीत. मंत्र ऐकताना तुम्ही लक्षात ठेवा, मन शांत ठेवा, कोणतीही तुम्ही अपेक्षा मनात ठेवू नका. फक्त देवावरती विश्वास ठेवा. दत्त, मला माहिती आहे तू माझ्यासोबत आहे, असे मनातले मनात तुम्ही नक्की म्हणा. हे मंत्र चमत्कार करतात, पण त्यासाठी आपला विश्वास महत्त्वाचा आहे. आज झोपण्यासाठी फक्त एकदा श्री गुरुदेव दत्त असं प्रेमाने म्हणा. दत्तगुरू तुमचं ऐकतीलच.
मागच्या मुद्द्यामध्ये आपण दत्तगुरूंच्या दिव्य मंत्रांची शक्ती जाणून घेतली. आता आपण अजून काही असे मंत्र अनुभव ऐकणार आहोत जे मनातील वेदना हलक्या करतात आणि आयुष्यात आशेचा दिवा लावतात. दत्तगुरूंच्या दरबारात कोणी रिकाम्या हाताने परत येत नाही. फक्त हाक मारताना मन खरं असायला हवं. मंत्र अनुसुया त्रिमूर्ती दत्त. हा मंत्र आई अनुसुया मातेची आठवण करून देतो. जिथे मायेचा स्पर्श असतो तिथे भीती राहत नाही. हा मंत्र घरात शांतता आणतो, मुलांच्या प्रगतीसाठी अत्यंत प्रभावी आहे. आईच्या मनातील काळजी कमी करतो. रात्री झोपण्याआधी मुलांच्या नावाने हा मंत्र नक्की म्हणा, अनुसुया त्रिमूर्ती दत्त. मंत्र पाचवा, श्री दत्त जय दत्त. हा मंत्र म्हणजे विजयाचा मंत्र आहे. कामात अपयश येत असेल, कितीही प्रयत्न करून यश मिळत नसेल तर हा मंत्र रोज म्हणा. हळूहळू परिस्थिती बदलायला सुरुवात होते. मंत्र सहावा, दत्त दत्त ऐसे लागले ध्यान. हा मंत्र म्हटला की मन आपोआप ध्यानात जातं, विचारांचा गोंधळ कमी होतो. हा मंत्र मानसिक तणाव दूर करतो, डोक्यातील नकारात्मकता कमी करतो, मनाला समाधान देतो. दत्तगुरूंची कृपा कधी मिळते? जेव्हा आपण म्हणतो की गुरुदेव, मला काही नको, फक्त तू माझ्यासोबत राहा. ही भावना आली की कृपा वाहू लागते. आणखी एक अनुभव तुम्हाला सांगते. एक स्त्री खूप त्रासात होती. घरात पैशांची अडचण होती, मुलांचं शिक्षण, नवऱ्याची नोकरी. तिने रोज फक्त 5 मिनिटं श्री गुरुदेव दत्त हा जप ऐकायला सुरुवात केली आणि म्हणू सुद्धा लागली. काही दिवसातच घरातील भांडणं कमी झाली, नवऱ्याला काम मिळालं आणि तिच्या मनात भीतीऐवजी विश्वास आला. हा खरा चमत्कार आहे. आजचा छोटा नियम एक तुम्हाला सांगू का? आज दिवसभरात कधीही वेळ मिळाला तर फक्त एकदा डोळे बंद करा आणि म्हणा, दत्तगुरू, माझा हात सोडू नकोस. तुम्हाला आतूनच शक्ती जाणवेल सुद्धा. खरं सांगायचं झालं तर दत्तगुरू दूर नाहीत, ते आपल्या श्वासातच आहेत. फक्त दत्तगुरूंचं नाव घ्या आणि बघा मन कसं हलकं होतं. जर तुम्ही खरे दत्तभक्त असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहा श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि आता एक पुढचा पण मुद्दा पाहणार आहोत, ते काय आहे पाहूयात. दत्तगुरू स्वप्नात कसे संकेत देतात हे जाणून घेणार आहोत.
आतापर्यंत आपण दत्तगुरूंच्या मंत्राची शक्ती ऐकली, पण आता हा मुद्दा जाणून घेणार आहोत, दत्तगुरू आपल्या भक्तांना स्वप्नातून संकेत कसे देतात? हो, गुरुदेव कधी कधी प्रत्यक्ष येत नाहीत, पण स्वप्नातून आपल्याशी बोलतात. स्वप्नात दत्तगुरू दिसणे म्हणजे काय? जर तुम्हाला स्वप्नात साधू दिसला, पिवळे किंवा भगवे वस्त्र दिसले, औदुंबराचे झाड दिसले किंवा श्री गुरुदेव दत्त असा आवाज ऐकू आला, तर समजा गुरुदेव तुमच्यावर प्रसन्न आहेत. ते तुम्हाला सांगत असतात, घाबरू नको, मी आहे. मंत्र जो स्वप्नात संकेत देतो. रात्री झोपण्यापूर्वी फक्त 21 वेळा म्हणा, ओम नमो भगवते दत्तात्रेयाय आणि मग गुरुदेवांना सांगा, मला योग्य मार्ग दाखवा. अनेक भक्त सांगतात की यामुळे त्यांना काही दिवसातच उत्तर मिळाले. स्वप्नात पायाला स्पर्श करणे. जर स्वप्नात तुम्ही दत्तगुरूंच्या चरणी नमस्कार करत असाल, तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यातील मोठं संकट हलकं होणार आहे. स्वप्नात प्रसाद मिळणे हा खूप शुभ संकेत आहे. याचा अर्थ घरात आनंद आणि समाधान येणार आहे. एका भक्ताचा अनुभव. एक भक्त खूप गोंधळात होता. कोणता निर्णय घ्यावा त्याला समजतच नव्हता. त्याने रोज रात्री दत्तगुरूंचा मंत्र म्हणायला सुरुवात केली आणि एके दिवशी स्वप्नात त्याच्या एक साधू देखील आला आणि फक्त एवढंच म्हणाला, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. त्या भक्ताने धाडस केलं आणि त्याने विश्वास ठेवला. त्याचं काम यशस्वी झालं. जर स्वप्न पडत नसेल तर काळजी करू नका. याचा अर्थ असा नाही की देवाची कृपा नाही. कधी कधी गुरुदेव स्वप्नाऐवजी परिस्थिती देखील बदलून उत्तर देतात. तुम्ही आजची एक प्रार्थना म्हणा. आज झोपताना हात जोडून म्हणा, दत्तगुरू, मला तुझी जाणीव होऊ दे. मनापासून म्हटलं तर गुरुदेव काही ना काही मार्गाने उत्तर तुम्हाला नक्कीच देतात. दत्तगुरूंचे चमत्कार मोठे असतात, पण ते शांतपणे घडतात. विश्वास ठेवा, नामस्मरण करा आणि गुरुदेवांना काम करू द्या. जर तुम्हाला दत्तगुरूंचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त नक्कीच कमेंट करा. पुढचा शेवटचा मुद्दा. दत्तगुरू संकटातून कसे वाचवतात? नमस्कार मैत्रिणींनो, हा मुद्दा बघा. कधी कधी आयुष्यात असे वादळ येतात की आपल्याला वाटतं आता सगळं संपलं, पण काहीच मार्ग नाही. पण अशा वेळी एक अदृश्य हात आपल्याला धरून ठेवतो. तो हात म्हणजे श्री दत्तगुरूंची कृपा. आज आपण जाणून घेणार आहोत दत्तगुरू आपल्या भक्तांना संकटातून कसे बाहेर काढतात.
दत्तगुरू संकट येतं तेव्हा दत्तगुरू काय करतात? गुरुदेव दत्त लगेच चमत्कार दाखवत नाहीत. ते आधी आपल्याला धीर देतात, आपलं मन मजबूत करतात. कारण घाबरलेलं मन निर्णय घेऊच शकत नाही आणि गुरुदेवांना आपल्याला उभं करायचं असतं. नामस्मरणाची ताकद बघा. जेव्हा भक्त मनापासून म्हणतो श्री गुरुदेव दत्त, तेव्हा संकट जरी मोठं असलं तरी त्याचा भार हलका होऊ लागतो. मार्ग दिसायला लागतात, योग्य माणसं भेटतात आणि परिस्थिती बदलू लागते. हा सगळ्यात मोठा चमत्कार आहे. दत्तगुरू वाचवतात कसे? कधी चुकीचा निर्णय घेण्यापासून थांबवतात, वाईट लोकांपासून दूर ठेवतात, अचानक मदत पाठवतात, मनात योग्य विचार टाकतात. आपल्याला वाटतं योगायोग आहे, पण तो गुरुदेवांचा संकेत असतो. एक सांगते, एक कुटुंब खूप मोठ्या आर्थिक संकटात अडकले होते. कर्ज, आजार, भांडण. घरातील आई रोज रोज रडत असायची. फक्त श्री गुरु दत्त ती म्हणायची. एक दिवस अचानक जुनी अडकलेली रक्कम परत मिळाली. घरातील वातावरण बदललं आणि हळूहळू सर्व सुरळीत झालं. गुरुदेवांनी संकट काढलं, पण योग्य वेळ आल्यावर. संकटात काय करावे? जर तुम्ही सध्या त्रासात असाल तर घाबरू नका, स्वतःला एकटे समजू नका. रोज थोडा वेळ नामस्मरण करा आणि मनात सांगा, गुरुदेव दत्त, मला माहीत आहे तू माझ्यासोबत आहेस. गुरुदेवांची काम करण्याची पद्धत, ते आपल्या आयुष्यात हळूहळू बदल करतात. कधी लोक बदलतात तर कधी परिस्थिती बदलते, कधी आपली विचार करण्याची ताकद वाढते आणि मग संकट आपोआपच लहान वाटू लागतं. आज जे काही तुमच्या मनात दुःख आहे ते दत्तगुरूंच्या चरणी ठेवा. त्यांना सांगा, हे गुरुदेव, आता तुम्ही बघा. तुम्हाला आतूनच हलकं वाटेल. संकट कायम राहत नाहीत, पण गुरुदेवांची कृपा कायमच राहते. विश्वास ठेवा, देवाचं नाम घ्या आणि चमत्कार घडताना बघा. तुम्हालाही गुरुदेवांवर श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला हाईप द्या. श्री गुरुदेव दत्तांची कृपा सदैव तुमच्यावरती टिकून राहो हीच माझी गुरुदेवांकडे ईश्वरचरणी नम्र प्रार्थना. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ.